सुस्वागतम. Zankaar प्रस्तुत kavysuman सिरीजमध्ये आजचे kavysuman आपण पाहणार आहोत असावे घर ते आपुले छान. तर रसिक हो, घर म्हणजे काय? घर म्हणजे काय तर फक्त चार भिंतींचे घर असते का? तसे नाही, तर त्यामध्ये प्रेम, जिव्हाळा, आदर अजून काय काय असावे तेच आपण आजच्या कवितेतून पाहणार आहोत, घराला घरपण येण्यासाठी.
असावे घर ते आपुले छान, असावे घर ते आपुले छान. पुढे असावा बाग बगीचा, वेल मंडपी जाई जुईचा. अमृतरुवर मधुमासाचा, फुलावा मोहर पानोपान असावे घर ते आपुले छान, असावे घर ते आपुले छान. संगमरवरी ती पुष्करणी, त्यात असावे गुलाब पाणी. संगमरवरी ती पुष्करणी, त्यात असावे गुलाब पाणी. पाण्यामधुनी कारंजाची फुटावी सुरेल सुंदर तान असावे घर ते आपुले छान, असावे घर ते आपुले छान. फुलासारखे मूल असावे, नित्य नांदणे घरी हसावे. फुलासारखे मूल असावे, नित्य नांदणे घरी हसावे. तीर्थरूपे ओवाळावे, आपुले जीवन पंच प्राण असावे घर ते आपुले छान, असावे घर ते आपुले छान.
तर कसे वाटले आजचे कवितेचे सादरीकरण कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि कधी कवितेचे सादरीकरण तर कधी तबला कव्हर पाहण्यासाठी Zankaar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.